दिनांक 15 सप्टेंबर रोजी सायंकाळी मीनाताई ठाकरे संकुल, इगतपुरी येथे अवैधरित्या चालणाऱ्या कॉल सेंटरवर छाप टाकण्यात आली. सदर ठिकाणी क्रेडिट कार्डद्वारे दिले गेलेले लोन, गृहकर्ज व संबंधित कर्जाची रिकव्हरी करण्याकरिता कर्ज खातेदार आणि त्यांचे नातेवाईक, मित्र, शेजारी यांना बँकेकडील बनावट ओळख धारण करून बेकायदेशीरपणे धमकीचे कॉल करून त्यांच्याकडून कर्ज वसुलीचा प्रयत्न केला जात असल्याची खात्री पटली. म्हणून इगतपुरी पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण या ठिकाणी गुन्हा दाखल केला आहे. अवैध कॉल सेंटर चालविणारे नरेंद्र शशिकांत भोंडवे, वय वर्ष 32, राहणार महात्मा गांधी नगर, महालक्ष्मी मंदिर जवळ, इगतपुरी. पारस संजय भिसे, वय वर्ष 26, राहणार रमाबाई कॉलनी, प्रियदर्शनी चाळ कमिटी, घाटकोपर, मुंबई यांना अटक करण्यात आली. या कारवाईत 24,32,000 रुपये किमतीचा कम्प्युटर, लॅपटॉप, विविध कंपन्यांचे मोबाईल फोन व सिम कार्ड असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या ठिकाणी 40 ते 50 कर्मचारी काम करत असल्याचे दिसून आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास नागेश मोहिते, सायबर पोलीस स्टेशन हे करत आहेत. सदरची कारवाई ही नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिळखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या सूचनांप्रमाणे इगतपुरी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक श्रीमती सारिका अहिरराव, पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, स्थानिक गुन्हा शाखा पोलीस निरीक्षक गणेश मोहिते, सायबर पोलीस स्टेशन पथकातील सहाय्यक फौजदार गणेश परदेशी, पोलीस हवालदार निलेश देवराज, पोलीस हवालदार विनोद गोसावी, पोलीस शिपाई अभिजित पोटिदे, पोलीस शिपाई राहुल साळवे, सर्व नेमणूक इगतपुरी पोलीस स्टेशन व पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर थोरात, पोलीस नाईक परीक्षित निकम, पोलीस शिपाई तुषार खालकर, पोलीस शिपाई सुनील धोकरट, सर्व नेमणूक सायबर पोलीस स्टेशन अशी संयुक्तपणे कारवाई केली.
इगतपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मीनाताई ठाकरे संकुल या ठिकाणी कॉल सेंटर सुरू आहे याबाबतची माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी इगतपुरी यांनी व सायबर सेलचे अधिकारी यांनी संयुक्तपणे छापा टाकल्यानंतर त्या ठिकाणी साधारणतः 40 ते 50 लोक लॅपटॉप आणि कॉम्प्युटरच्या समोर बसलेले निदर्शनास आले. त्यांच्याकडे ह्या लिगल परमिशन्स आणि काय काय आहेत याबाबतची माहिती घेतली. त्याच्यानुसार त्यांच्याकडे शॉप ॲक्ट आणि इतर सर्व ज्या परवानगीची आवश्यकता असते त्या नव्हत्या. त्यांची कार्यपद्धती पाहिल्यानंतर त्या ठिकाणी बँकेकडून आलेली माहिती याच्या व्यतिरिक्त इतर लोकांनासुद्धा महाराष्ट्रातल्या कॉल करून त्यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि कर्जासाठी धमकीचे फोन त्यांना जात होते. तशा स्वरूपाच्या तक्रारी त्या फोनवरून ज्यांना ज्यांना कॉल गेलेले आहेत त्या लोकांकडून सुद्धा प्राप्त झाल्या आणि हे ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त भरपूर लोकांना फोन करून धमकी देऊन त्यांच्याकडून पैसे वसूल करण्यासाठी दबाव आणत होते. हा सर्व प्रकार सातत्याने गेल्या काही वर्षापासून त्या ठिकाणी सुरू होता. याबाबत इगतपुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये दोन व्यक्तींना अटक करण्यात आलेली आहे. जे चालक होते त्या दोघांनाही अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाच्या समोर त्यांना घेऊन गेल्यानंतर 19 तारखेपर्यंत त्यांना PCR मिळालेला आहे. ठिकाणावरून साधारणतः 24,32,000चा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये किती व्यक्तींना कॉल गेले होते, कर्जदाराव्यतिरिक्त गेले होते का, त्या बँकेकडून खरोखर यांना ऑथोरायझेशन दिलेलं होतं का, या सर्व बाबतीमध्ये तपास सध्या सायबर सेलकडे सुरू आहे.
सर, याच्यामध्ये जे काम करणारे होते त्यांना बी आरोपी करणारे आपण, त्यांना माहिती होती ना हे सगळ्या बाबतीत, आणि जे बँकेकडून त्यांना डेटा कोणी दिला त्या संदर्भात काही समोर आला आहे?
याच्यामध्ये जे कॉल करत होते त्यांना मालकांनी ज्या पद्धतीने नंबर उपलब्ध करून दिले होते त्याप्रमाणे ते सांगत होते. त्यांना तसं ट्रेनिंग दिलं गेलं होतं. त्यामुळे त्यांना कामाला लावणाऱ्या लोकांना, त्यांना नोकरीसाठी ठेवणाऱ्या लोकांना हे खऱ्या अर्थाने त्यातले आरोपी आहेत. त्या दृष्टिकोनातून सर्व शोध तपास सुरू आहे.
तर बँकेचं कोणी इन्व्हॉल्व आहे का त्याच्यामध्ये? बँकेकडून डेटा कसा आला यांच्याकडे?
आतापर्यंत बँकेचे कोणीही अधिकृत समोर येत नाहीत. वारंवार त्यांना सूचना दिल्यानंतर सुद्धा बँकेचे कुठलेही अधिकारी समोर आलेले नाही आहेत. तपासामध्ये त्यांना या तपासाच्या दरम्यान त्यांना समोर बोलवलं जाईल आणि सत्य परिस्थितीची शहानिशा केली जाईल.
Jagar Maharashtra News साठी प्रणव रोकडे, नाशिक.